बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन वीस दिवस उलटले, अजूनही आरोपी अटकेत नाहीत. एकीकडे मोर्चा काढून हत्या प्रकरणाचा तपास वेगानं करावा अशी मागणी होतीये, तर दुसरीकडे एका वेगळ्याच वादानं नव्या चर्चेला तोंड फुटलंय. हा वाद आहे आमदार सुरेश धस विरुद्ध अभिनेत्री prajakta mali यांच्यात. याबाबत सुरेश धस आणि prajakta mali या दोघांनीही आपल्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर मांडल्यात. या वादात आता मराठी सिनेसृष्टीतल्या इतर कलाकार मंडळींनीही उडी घेतली आहे. यासाठी I support Prajakta Mali किंवा I stand with Prajakta Mali असे हॅशटॅग चालवले जात आहेत. तर सुरेश धस यांचं वक्तव्य चुकीचं नसल्याचं काहींचं म्हणणं आहे. एकंदरीत या प्रकरणात कोण काय म्हणालं पाहूया या व्हिडिओतून. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. अनेक दिवस उलटूनही हत्येचा सूत्रधार मोकाट आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी विधानसभा अधिवेशनात सभागृहात आणि सभागृहाबाहेरही या हत्या प्रकरणाच्या तपासाची मागणी लावून धरली आहे. यावेळी संशयित असलेल्या walmik karad यांचे व्यावसायिक संबंध असलेले मंत्री dhananjay munde यांच्यावर धस यांनी टीका केली आहे. याच दरम्यान त्यांनी prajakta mali या अभिनेत्रीचं नाव घेतल्यानं नवा वाद सुरू झाला. अभिनेत्री prajakta mali हिनं पत्रकार परिषद घेत धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. तर प्राजक्ताच्या समर्थनासाठी अनेक कलाकार पुढे सरसावलेत. यात दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी एक पोस्ट लिहिली आहे. यात ते म्हणतात, ज्या समाजात महिलांचा सन्मान राखला जातो तो समाज सभ्य समजला जातो. कलेचा आणि कलावंतांचा आदर जपणारा समाज सुसंस्कृत समाज असतो. prajakta माळीबाबत जे घडतंय ते निषेधार्ह आहे, क्लेशदायक आहे. आपण निकोप सुदृढ समाजाचा आग्रह धरूया असं सचिन गोस्वामी यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. यानंतर अनेक कलाकार प्राजक्ताला पाठिंबा देण्यासाठी पुढे सरसावलेत. यात अभिनेत्री चिन्मयी सुमित, नम्रता संभेराव, मुग्धा गोडबोले यांचा समावेश आहे. दिग्दर्शक विजू माने यांनीही गोस्वामींची पोस्ट रिपोस्ट करत पाठिंबा दिलाय. तर नितीन वैद्य यांनीही एक पोस्ट लिहित यावर भाष्य केलंय. त्यांच्या मते महाराष्ट्रातील राजकारणी आणि प्रसारमाध्यमं यांचा प्रवास विकृतेकडे सुरू झालाय. अभिनेत्री prajakta mali यांच्यासोबत सुसंस्कृत महाराष्ट्रानं ठामपणे उभं राहिलं पाहिजे. कला क्षेत्रातील वा कोणत्याही क्षेत्रातील महिलांची बदनामी हा पुरुषप्रधान मनोवृत्तीचाच एक भाग आहे, ही विकृती आहे असं विजू माने लिहितात. तर अभिनेते सुशांत शेलार यांनीही पोस्टमधून आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. सुशांतनं धस यांचा उल्लेख वाचाळवीर असा केलाय, तर महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री prajakta mali असा उल्लेख प्राजक्ताचा केलाय. सुशांत शेलार हे शिंदेच्या सेनेच्या चित्रपट सेनेचे शिवसेना सचिव आहेत. तर मनसे नेते अमेय खोपकर यांनी ट्विट करून प्राजक्ता माळीचं समर्थन केलंय. आमदार सुरेश धस यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. ते आपल्या पोस्टमध्ये लिहितात, सुरेश धस, तुमच्या गलिच्छ राजकारणात आमच्या कलाक्षेत्रातील माता भगिनींना ओढू नका. अशा प्रकारे माता भगिनींची बदनामी करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला बट्टा लावणारं आहे. अभिनेत्रींवर खोटेनाटे आरोप करून हलकी प्रसिद्धी मिळवण्याचे हे प्रकार त्वरित थांबलेच पाहिजेत, असं ट्विट अमेय खोपकर यांनी केलंय.
एकीकडे प्राजक्ता माळीनं धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे, पण मी काही चुकीचं बोललो नाही, मी माफी मागणार नाही. त्यांनी जर माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून मी पाहत असलेला हास्य जत्रा कार्यक्रम पाहणार नाही, असं सुरेश धस म्हणाले. पण भाजपच्या सुरेश धस यांच्या समर्थनार्थ अभिनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हेंनी प्रतिक्रिया दिली आहे. अमोल कोल्हे माध्यमांशी बोलताना म्हणाले, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य मी ऐकलंय. त्यांनी इव्हेंट पॉलिटिक्सबाबत ते वक्तव्य केलं होतं, त्यामुळे त्यांच्या वक्तव्याला वेगळं वळण देण्याची गरज नाही असं मला वाटतं. prajakta mali यांची पत्रकार परिषद मी अद्याप पाहिली नाही, पण पुराव्यांशिवाय कुणावरही शिंतोडे उडवता कामा नये. धसांच्या वक्तव्यावरून मला जेवढं समजलं त्यानुसार त्यांनी फक्त इव्हेंट पॉलिटिक्सबाबत वक्तव्य केलं होतं. या पलीकडे जर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झाला असेल तर तो फक्त अभिनेत्रीच काय तर कुणाच्याही बाबत होता कामा नये, अशी प्रतिक्रिया कोल्हेंनी दिली आहे. याचवेळी कोल्हे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. या हत्या प्रकरणात आरोपी सापडायला इतके दिवस का लागतात? एखाद्या मंत्र्याबाबत वारंवार आरोप होत असेल तर संशयाला जागा निर्माण होणारी आहे, असं कोल्हेंनी म्हटलंय. हे सगळं असलं तरी प्राजक्ता माळीबाबत जसा पाठिंबा देणारा वर्ग पुढे आलाय तसा सिनेसृष्टीबाबत कानपिचक्या देणारेही सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. राज्यात होणाऱ्या गंभीर घटनांबाबत कलाकार मंडळी गप्प का असतात असंही काही नेटकऱ्यांनी म्हटलंय. तर काहींनी प्राजक्ता माळीचं नाव आल्यानं मूळ विषय बाजूला गेल्याची खंत व्यक्त केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे मारेकरी सापडणं आणि त्यांना शिक्षा होणं सध्या गरजेचं आहे असा सूर समाजातून निघतोय. तुर्तास prajakta mali विरुद्ध suresh dhas याच वादाची चर्चा अधिक होताना दिसतीये. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.